नमस्कार, आज आपण अकरा ते पंधरा या संख्यांचे पाढे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. अकरा एके अकरा, अकरा दुने बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पंचे पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साते सत्याहत्तर, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा साते चौऱ्याऐंशी, बारा अठ्ठे शहाण्णव, बारा नव्वे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पंचे पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा साते एक्क्याण्णव, तेरा आठे एकशे चार, तेरा नव्वे एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा अठ्ठे एकशे बारा, चौदा नव्वे एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पंचे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा साते एकशे पाच, पंधरा अठ्ठे एकशे वीस, पंधरा नव्वे एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.